नमस्कार, Kadam kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण कमी साहित्यामध्ये खोबऱ्याचा कुठेही वापर न करता आपण एक स्पेशल अंडाकढी बनवणार आहोत, ते आपण बनवूया. आपण साहित्य बघूया. इथे मी 6 अंडी बॉईल करून घेतलेत. मसाला आपल्याला थोडासा करावा लागेल, त्यासाठी कांदा, कोथिंबीर, आलं लसूण, कढीपत्ता फोडणीसाठी आहे, टोमॅटो, मीठ, धनाजिरा पावडर, काश्मीरी मसाला, हळद आणि लाल तिखट. बस. इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं. आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. इथे कांदा थोडा लालसर झाला की टोमॅटो घालून घ्यायचा. आता इथे कांदा टोमॅटो दोन्ही थोडं लालसर झाले. आता इथे पण आलं लसूण घालून घेऊया. आणि यामध्ये ना थोडेसे तिळ घालायचे, तुम्हाला तिळ दाखवायला राहिले, ते तिळ आपण थोडेसे घालून घ्यायचे याच्यामध्ये. आता हे मी गॅस बंद केला. आता हे थंड झालं की आपण मिक्सरला वाटून घेऊया. तेल मी तापत ठेवले कढईमध्ये आणि हा मसाला पण मी आता वाटून घेतलेला आहे. आपण आधी फोडणी करून घेऊया. आता हे मसाले जे आहेत लाल तिखट वगैरे हे सगळं घालून घेऊया. आता तेल सुटेपर्यंत आपण याला सगळं थोडं परतून घेऊया. इथे मसाल्याला बघा खूप छान कलर आलाय. आता इथे काय करायचं, आपण ही अंडी जी बॉईल करून घेतली होती त्याला असे उभे काप द्यायचे. शक्यतो 2 पीस करून टाकू नका, नाहीतर मग ते अंडे आतमध्ये सगळं विरघळून जातं. आता या अंडेना आपण चिरा देऊन घेतल्या ते ह्याच्यात सोडून घ्यायचे. आणि हे जे मसाल्याचं पाणी होतं तेच पाणी यूज करायचं. इथे गॅस फास्ट करायचा.
लास्टला मीठ घालून घ्यायचं आणि छान अशी एक उकळी येऊन द्यायची. की अंडाकढी आपली खाण्यासाठी रेडी. अशा प्रकारे कमी साहित्यामध्ये केलेली अंडाकढी तयार आहे. आपण ही करून बघा, आवडली तर नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा.